श्रीमद् भागवत चतुर्थ स्कंधमध्ये विस्तृत अशी श्री दत्त जन्माची कथा जरूर श्रवण करावी. षष्ठे अत्रेरपत्यत्व वृतः प्राप्तोऽनसूया आन्वीक्षिकीमलर्काय प्रह्रादादिभ्यो उचिवान. अनसूयेने वर मागितल्यावरून सहाव्या अवतारात अत्रिपुत्र दत्तात्रेय झाले. या अवतारात त्यांनी आर्लक, यदु, जनार्दन आदींना ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. ब्रह्मणा नोदितः सृष्टावत्रिर्ब्रह्मविदा वरः. सह पत्न्या ययौ वृक्षकुलाद्रिं तपसी स्थितः. जेव्हा ब्रह्मदेवांनी ब्रह्मज्ञान्यांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या अत्रींना संतती उत्पन्न करण्याची आज्ञा केली, तेव्हा ते आपल्या पत्नीसह तप करण्यासाठी वृक्षपचाकुल पर्वतावर गेले. प्राणायामेन संयम्य मनो वर्षशतं मुनिः. अतिष्ठदेकपादेन निर्द्वन्द्वोऽनिलभोजनः. शरण तं प्रपद्ये य एव जगदीश्वरः. बाजामात्मसमा महाप्रयच्छत्विति चिन्तयन्. यमान त्रिभुवन प्राणायाम इधसाग्निना. तीन मुनेर्मुर्ध्वः समीक्ष्य प्रभवस्त्रयः. त्या वनात ते मुनी प्राणायामाने चित्ताला वश करून 100 वर्षेपर्यंत केवळ वायू भक्षण करून थंडी, उष्णता इत्यादी द्वंद्वांची पर्वा न करता एका पायावर उभे होते. त्यावेळी ते मनोमन अशी प्रार्थना करीत होते की, जो कोणी संपूर्ण जगाचा ईश्वर आहे, त्याला मी शरण आलो आहे. त्याने मला स्वतःसारखेच संतान द्यावे. प्राणायामरूपी इंधनाने प्रज्वलित झालेले अत्रिमुनींचे तेज त्यांच्या मस्तकातून निघून तिन्ही लोकांना तप्त करीत आहे, असे पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महादेव हे तिन्ही जगतपती त्यांच्या आश्रमात आले. त्यावेळी अप्सरा, मुनी, गंधर्व, सिद्ध, विद्याधर आणि नाग त्यांचे सुयश गात होते. एको मयेह भगवान विबुधप्रधान अश्चितीकृतः प्रजननाय कथं नु यूयम्. अत्रागतास्तनुभृता मनसोपि दुराभृत प्रसीदत महानी विस्मयो मे. अत्री ऋषी भगवंतांना म्हणाले, मी तर संतानप्राप्तीच्या इच्छेने केवळ भगवान सुरेश्वरांचेच चिंतन केले होते. असे असता आलतिघे येथे कसे आलात? आपल्यापर्यंत तर देहधारी लोकाच्या मनाचीही गती असत नाही, म्हणून मला याविषयी मोठे आश्चर्य वाटत आहे. आपण कृपा करून मला याचे कारण सांगावे. यथा कृतस्ते संकल्पो भाव्य तेनैव नान्यथा. सत्संकल्पस्य ते ब्रह्मन यद्वै ध्यायति ते वयम. देव म्हणाले, ब्रह्मन, आपण सत्यसंकल्प आहात म्हणून तुम्ही जसा संकल्प केलात तसेच झाले पाहिजे, याच्या विपरीत कसे होऊ शकेल? तुम्ही ज्याचे ध्यान रीत तेच आम्ही आहोत. अथास्मदंशभूतास्ते आत्मजा लोकविश्रुताः. भवितारं भद्र ते विस्रप्स्यन्ति च ते यशः. प्रिय महर्षी, तुमचे कल्याण असो. तुम्हाला आमच्याच अंशस्वरूप तीन जगविख्यात पुत्र उत्पन्न होतील आणि तुमच्या उत्तम यशाचा ते विस्तार करतील. त्या दंपतीला अशा प्रकारे अभीष्टवर देऊन त्यांनी उत्तम प्रकारे पूजन केल्यावर ते पाहत असतानाच ते तीन सुरेश्वर आपापल्या लोकी गेले. ब्रह्मदेवाच्या अंशापासून चंद्र, विष्णूच्या अंशापासून योगवेत्ते दत्तात्रेय आणि महादेवाच्या अंशापासून दुर्वास ऋषी झाले. श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु सच्चिदानंद स्वामी महाराज की जय.